परमेश्वराच्या आशीर्वादाने, सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादानं मी आमच्या प्रमुख नेत्यांसही माझा लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित मला विश्वास आहे सोलापूरकर पूर्ण आशीर्वाद मला देतील. एक सामान्य परिवारातील कार्यकर्ता ते आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी हा निश्चित माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण आहे. मोदीजींच्या आशीर्वादामध्ये मोदीजींनी जी विकासाची कामं केली आहेत, मोदीजींनी गोर गरीब, आदिवासी, दलित, सामान्य शेतकरी यांच्यासाठी जे काम केलं आहे त्या विश्वासावर निश्चित सोलापूरकर मला आशीर्वाद देतील हा मला विश्वास आहे.
विरोधी उमेदवार देखील प्रबळ आहेत, त्यांच्याकडनं देखील प्रचाराच्या व्यवस्थित प्रचार केला जात आहे, त्यांना कसं फाईट देणार आहात, काय विश्वास आहे?
मोदीजींनी जे काम केलं आहे त्या कामाच्या जोरावरती, मोदीजींच्या विकासाच्या कामावरती निश्चित सोलापूरकर आमच्यासोबत राहतील आणि मला विश्वास आहे की मोदीजींनी या सोलापूरसाठी जे काही कामं केले आहेत, गोरगरीब जनतेसाठी जे कामं केले आहेत, त्या मोदी सरकारच्या मागच्या 10 वर्षाच्या कामगिरीवरती आम्हाला निश्चित विजयश्री भेटेल.
दादा, साताऱ्यातून उदयनराजे भोसलेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय शुभेच्छा द्याल?
निश्चित हा त्या ठिकाणी छत्रपतींच्या गादीचा मान आहे आणि निश्चित भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्याने हा एक छत्रपतींच्या गादीचा मान राखला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा निश्चित आम्हाला आशीर्वाद भेटेल.
सोलापूरमधल्या जनतेने आपल्या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार ram satpute यांना आशीर्वाद इथे दिलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे. त्यामुळे जनतेचा आशीर्वाद भाऊंच्या सोबत कायम राहील.
ते खरं तर अनेक टीका टिप्पणी जे आहे ते होताना पाहायला मिळते. अगदी सोलापुरातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर होतेच, पण अकलूजमधून देखील किंवा माढा मतदारसंघातून पण टीका होते भाऊंवरती. काय उत्तर असेल त्या दोन्ही?
बघा, कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. मी एकच येथे सांगू इच्छिते की यांनी आमदार असताना माळशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे. येथे जनता दरबार भरवलेला आहे. आपला हक्काचा एक लोकप्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि सोलापूरमधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे.
एका रात्रीत तुम्हाला बीडला पाठवू अशा पद्धतीनं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीनं बघता, काय वाटतं त्यावेळेस असं तुम्हाला?
मी तेच म्हटलं की पुन्हा एकदा सांगते की कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी आलेलो आहे आणि कायम आपण तेच करत राहू.